नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. ठेकेदाराच्या हलगर्जीपणाने गाडी खड्ड्यात पडून जतचा जावई गंभीर जखमी. जत प्रतिनिधी. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे गाडी खड्ड्यात पडून जतचा जावई गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी रात्रीच्या दरम्यान घडली. याबाबतची अधिक माहिती अशी की जत शहरात अनेक ठिकाणी कामे सुरू असून काही ठिकाणी कामे ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे अर्धवट अवस्थेत राहिले आहेत. त्यातच जत शहरातील शालिवाहन पट्टणशेट्टी दवाखान्याचा मार्गवर गटरीचे काम सुरू असून हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरून अनेक वाहने ये जा करतात. जत शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली शंकर कॉलनी ही वसाहत असून अनेक नागरिक या ठिकाणी राहत आहेत व वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. मात्र भला मोठा खड्डा पाडून गेली 5 दिवस झाले तरी या गटरीचे काम अद्याप सुरू झालं नाही. नवाज नजीर मुजावर राहणार कुपवाड यांची सासूरवाडी जत असून ते सासूरवाडीला आले होते. जावयाचे जोरदार पाहुणचार सासूरवाडीच्या लोकांनी केले.
ते ॲम्ब्युलन्सवाल्यांना चार वेळा फोन केला तर कोण येणार रांडायचं.
आंबे व मटणावर ताव मारून सासरवाडीत 1-2 दिवस राहून जावे असे नवाज नजीर मुजावर यांनी ठरवले होते.
ते ॲम्ब्युलन्सवाल्यांना चार वेळा फोन केला तर कोण येणार रांडायचं.
जरा फेरफटका मारावे म्हणून आपल्या दुचाकी वाहनावरून डॉक्टर पट्टणशेट्टी यांच्या दवाखान्याकडे जात होते. त्यातच सायंकाळी वादळी वारा, पाऊसही, त्यातच लाईट गेली होती. बेळंकी यांच्या घरासमोर भला मोठा खड्डा पडला असून नवाज नजीर मुजावर यांना तो खड्डा दिसला नाही. त्या ठिकाणी काम सुरू असल्याचे फलकही लावण्यात आले नाही. गाडी एखाद्या सिनेस्टाईलप्रमाणे हवेत 3 फूट उडत पलीकडे डांबरी रस्त्यावर आदळली. यामध्ये नवाज नजीर मुजावर यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या नवाज मुजावर यांच्या मदतीसाठी कोणी येत नव्हते. युवा नेते चेतन बेळुंकी यांनी क्षणाचा विचार न करता त्यांनी खाजगी वाहन मागून त्यांना उपचारासाठी जत येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. त्यांनी दाखवलेल्या माणुसकीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मात्र ठेकेदाराच्या या हलगर्जीपणामुळे नवाज मुजावर यांच्यावर गंभीर दुखापतीची वेळ आली आहे. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी त्या परिसरातील नागरिकातून होत आहे. मात्र ठेकेदारामुळे जतच्या जावईला खड्ड्याचा करंट 420 झटका मात्र बसला आहे.